श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. ज्यांचं मन नेहमी चांगलं असतं त्याला देव देखील नमस्कार करत असतो. आता प्रत्यक्षात आपण कधी कोणाच्या समोर हात जोडले नाही, परंतु देवाला सुद्धा नमस्कार करावं लागतं. एवढं भलं मोठं सामर्थ्य आपल्या हातून घडलं या जन्मात तरी शक्य नाही. परंतु विचार जर केला, समोरची व्यक्ती आपल्याला हात जोडते म्हणजे आपल्याकडून उत्तम प्रकारे कार्य झालेलं आहे, ते आपल्याला समजणार नाही. परंतु समोरील व्यक्ती एखादी लहान असो किंवा मोठी असो, आपण सुद्धा नमस्कार करता आलं पाहिजे. कारण बघा, आपण लाजतो, नमस्कार करायलाच लाजतो. ज्याप्रमाणे ज्यांचं मन नेहमी चांगले राहतं त्या व्यक्तीचं मन पवित्र आणि सदाचारी असतं. अशा व्यक्तीला बघा, देवीला देखील बघा, देवाला देखील मान द्यावासा वाटतो. कारण असे लोक खरंच पाहायला गेलं तर परोपकारी आणि सज्जन असतात. जो व्यक्ती नेहमी प्रामाणिक, दयाळू, परोपकारी आणि सद्गुणांनी युक्त असतो त्याच्या मनात वाईट विचार येत नाही. आपण विचार करा, सकाळी उठल्यापासून बघा अंथरुणावर आपला देह आहे, विचार स्वतःचा स्वतःनी करावा. 2 मिनिटं मोबाईल बाजूला ठेवा, बघा होतंय का नाहीये. तिसऱ्या मिनिटाला पुन्हा मोबाईल आपल्या हातात येणं गरजेचं आहे, नाही तर चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. हो की नाही? नक्कीच. मग ज्याप्रमाणे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत विचार करा की आपल्या मनामध्ये चांगले विचार केव्हा, वाईट विचार कसे आणि कशा प्रकारे येतात. ज्या प्रकारे चांगले विचार येतात, चांगली झोप लागलेली आहे, चांगल्या प्रकारे बघा आपला देह उठलेला आहे, म्हणजे आपल्या मनामध्ये उत्तम प्रकारे काय सद्गुण, चांगले गुण. एखाद्याला बघा झोप चांगली लागलेली आहे आणि त्या झोपेमध्ये त्याला उठवलं गेलं, तो उत्तम प्रकारे उठला आणि बघा प्रत्यक्षपणे बोलण्यामध्ये प्रयत्न करू लागला, बोलू लागला शांतपणे. दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला उठवलं, तेव्हा ती व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे जागी झाली आणि डोळे वटारून बघा आपल्याकडे पाहायला लागली, कारण त्या व्यक्तीची झोप पूर्ण झाली नाही. जी व्यक्ती झोपली होती त्या व्यक्तीचं संपूर्णपणे स्वप्नामध्येच तो मत्सरामध्ये, क्रोधामध्ये होता आणि त्याला उठवताच तो आपल्यावर राग काढू लागला, मत्सर धरू लागला, कारण त्याला आपण उठवलं म्हणून. परंतु विचार जर केला, त्याचा देह शांत होता का? नव्हता, कारण तो विषय वासनेमध्ये अडकलेला होता. त्या विषयांपासून तो बघा प्रत्यक्षपणे बांधला गेला होता. मग विचार कोणते होते? वाईट विचार होते. आपल्याला ओळखता आलं पाहिजे. कोणत्याही व्यक्तीशी जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा ती व्यक्ती आपल्याशी कशा प्रकारे बोलत आहे त्या व्यक्तीचा स्वभाव तेव्हाच कळत असतो. नुसतं आपण बोलून उपयोगाचं नाहीये, गुण काय अवगुण काय हे पाहणं गरजेचं आहे. मनामध्ये वाईट विचार येतात, बरोबर की नाही? वाईट विचार जर येत असतील तर वाईट विचार येण्यापेक्षा चांगले विचार कसे येतील याचा सुद्धा आपण अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. समोरची व्यक्ती आपल्याला नमस्कार करते, नमस्कार करत असताना आपण सुद्धा बघा नम्रतेने नमस्कार करणं गरजेचं आहे. जसं आपण बाईकवर चाललेलो आहोत, बघा स्कूटरवर चाललेलो आहोत, प्रवास करत आहोत, समोर मंदिर आहे आणि त्या मंदिराला नमस्कार केला, दोन्ही हात सोडून, चालेल का? नाही चालणार. समोर अपघात होईल. मग आपण काय बोलू? अरे मी देवासाठी नमस्कार केला, मंदिर दिसला म्हणून. नाही, आतून नमस्कार आला पाहिजे. म्हणजे काय, एक मिनटं थांबलास चालेल, नाही थांबलास, नमस्कार केलास, नामस्मरण चालू ठेवलं चालेल. देव कधी कोणावर रागवत नाही, कधी कोणावर कोपत नाही. कोपतो तो देव कुठला हो? प्रत्यक्षात मन उत्तमाचं असलं पाहिजे, मन नेहमीच चांगलं असलं पाहिजे. आपण दूध आणतो बघा, दूध जेव्हा आपण आणतो त्यावेळी लगेच पितो का? नाहीये, ते गरम करणार. गरम केल्यानंतर त्याला बघा प्रत्यक्षपणे उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण साखर टाकून पिणार की नाही? का आणल्या आणल्या लगेच आपण पिणार? नाही होत. मग तसंच आहे, जसं दुधाचा रंग शुभ्र आहे ना, तसे आपले गुणसुद्धाही पांढरे शुभ्र असणं गरजेचं आहे. त्यावर डाग असता कामा नये. म्हणून दिखाव्यापेक्षा आहे ना, आपल्यामध्ये जो प्रामाणिकपणा आहे ना, तो अधिक महत्त्वाचा आहे. सत्कर्मचरणाने देव प्रसन्न होत असतो. आता आपलं आयुष्य आहे बघा, सत्कर्मयोगे वय घालवावे. आपलं वय तर निघून चाललेलं आहे, परंतु अंतरी सत्कर्म पाहायला मिळत नाही.
आपण आपल्या समाजासाठी, आपल्या राष्ट्रासाठी, देशासाठी चांगलं काम करता आलं पाहिजे. त्यानुसारच बघा प्रत्यक्षपणे देवाला सर्वच प्रिय असतात, म्हणून त्यांच्या जीवनात नेहमी आनंद, समाधान आणि शांती असते. आपण विचार करा, आपल्या घरामध्ये शांती आहे का? अहो आपल्या घर तर सोडा, आपल्या देहामध्ये शांती आहे का पहिले विचार करा. अहो आपल्यामुळेच आपलं घर बघा पूर्णपणे बिघडतं. आपणच एकमेकांवर राग काढत असतो. मग आपल्याला देव कधी नमस्कार करेल हो? आपल्याला कोणी म्हणेल का अरे हा व्यक्ती देवासारखा आहे? अजिबात म्हणणार नाही. कारण आपणच काय करत आहोत बघा, प्रत्यक्षपणे राग, मत्सर, क्रोध संपूर्ण ते लोकांपर्यंत पोहोचवत आहोत, लोकांना दाखवत आहोत. हे दाखवणं आपण सोडलं पाहिजे. कारण ज्याप्रमाणे आपण प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करत असतो, बाहेर गेला की बघा आपण प्रामाणिक राहतो आणि घरी असल्यावर बघा आपण आपल्या मुलांवर मुलींवर दमदाटी करत असतो. म्हणजे काय, मग आपण विचार काय करतो, अरे हे ऐकत नाही म्हणून आम्हाला ओरडावं लागतं. शांत पद्धतीने बघा प्रत्यक्ष जर आपण त्यांना सांगितलं तर नक्कीच पुढे पुढे बघा ते जसं तुम्ही वागत आहात ना तसं त्याप्रमाणे ते वागण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे काय, आई वडिलांनी ज्याप्रमाणे शिकवण दिलेली आहे ना ते पाहूनच बघा प्रत्यक्षपणे मुलं मुली उत्तम प्रकारे त्या संस्कार घेऊनच पुढे जातील. कारण हल्लीचा युग कलियुग आहे. त्या कलियुगामध्ये मुला मुलींना शिकवावं लागत नाही, ते बाहेरूनच शिकून येतात. बरोबर की नाही? आपण विचार करतो अरे घरी तर हे शिकवलं नाही, मग हे आले कुठून शिकून? आपण विचार करतो त्यांच्या मनामध्ये हे वाईट विचार आणले कुठून? म्हणजे ही आली संगत. ती बाहेर एकमेकांमध्ये बघा एखाद्या मुलाच्या किंवा मुलीच्या तोंडातून एखादा वाईट शब्द निघतो आणि आपल्या बाजूला असणारे बघा जे नातेवाईक असतील किंवा शेजारी असतील ते बोलते अरे तुमच्या मुलीने की तुमच्या मुलाने बघा वाईट शब्द बोललेले आहे, मग आपली इज्जत जाते. मग आपण विचार करतो अरे ही शिकवण, हे संस्कार आपण दिलेले नाही आहेत, मग शब्द आले कुठून? समर्थ म्हणाले ज्यांचं मन नेहमी चांगलं असतं ना त्यांना शेवटी चांगलंच फळ प्राप्त होणार आहे. परंतु एखादी संगत ज्यावेळी आपल्याला प्राप्त होते त्या संगतीतून आपल्याला बाहेर पडायचं आहे. म्हणजेच काय, तर जसं आपण विचार जर केला, संगत ही चांगली असावी. कारण ज्यांचं मन उत्तमाचं आहे त्याला देव देखील हा नमस्कार करतच असतो. परंतु लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात. आतापासून आपण त्यांना सांगितलं पाहिजे आणि ज्याप्रमाणे आपण सांगितलं आहे त्याप्रमाणे बघा प्रत्यक्षात ती मुलं ती मुली प्रत्यक्षपणे आईवडिलांनी दिलेले संस्कार, देवाने दिलेली शिकवण हे पुढे घेऊन जाणार आहे. आपण जर उत्तमाचं वागलो तर आपली मुलं मुली उत्तमाचे वागणार आहोत. सुरुवात ही आपल्यापासून झाली पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले, ज्यांचं मन नेहमी चांगलं असतं त्याला देव देखील नमस्कारच करत असतो. जय जय रघुवीर समर्थ.